नमस्कार, the mumma's रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. बाहेर वातावरण कसं छान झालेलं आहे पावसाने. अशा वातावरणात काहीतरी चटपटीत खावं असं सगळ्यांनाच वाटतं. म्हणूनच आजची आपली रेसिपी आहे समोसे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी आधी आपण समोसाचं पातं कसं बनवायचं त्यासाठी आपण त्याचं पीठ बांधून घेणार आहोत. तर इथे मी घेतलेलं आहे 2 वाटी मैदा आणि तर त्यामध्ये मी घालणार आहे काळे तीळ. मी थोडेसे जास्तच घालणार आहे कारण की त्याची चव खूप चांगली येते. आणि आता घालणार आहे 1 चमचा ओवा. त्याला चांगलं असं कुस्करून घालायचं आहे म्हणजे त्याचा फ्लेवर त्यामध्ये येतो. काळं मीठ घालायचं आहे अर्धा चमचा आणि 1 चमचा नॉर्मल मीठ घालायचं आपलं रेग्युलर. आणि 2 चमचे तुपाचं मोहन घालायचं आहे. मोहन घातल्याने काय होतं तर पातं चांगलं खुसखुशीत होतं. सगळं हे तूप अगदी व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आणि पिठाची मूठ तयार झाली पाहिजे. हे बघा, याप्रमाणे अशी मूठ तयार झाली म्हणजे आपलं पीठ बरोबर होतं आहे, आपलं मोहन त्यामध्ये बरोबर झालेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून ते व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. खूप पातळ किंवा खूप घट्ट असं कडक मळायचं नाहीये, व्यवस्थित डव मळून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारचं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं होतं. आता त्याला ओल्या कपड्यांनी झाकून ठेवायचं आहे म्हणजे ते व्यवस्थित मॉइस्ट राहील. पीठ मुरतंय तोपर्यंत आपण समोस्याची भाजी करायला घेऊया. तर इथे मी घेतलेले आहे 4 उकडलेले बटाटे, आलं मिरचीचा ठेचा, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि बॉईल केलेले मटर आहेत. आता आपण फोडणी करून घेऊया. इथे फोडणीवर मी जिरं घातलेलं आहे. जिरं छान तडतडलं की त्यामध्ये मग आलं मिरचीचा ठेचा घालून घ्यायचा आहे आणि तो व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आता त्यावरच 1 चमचा हळद घालून घ्यायची आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर पण आता त्यात घालून घ्यायची आहे आणि बॉईल केलेला बटाटा स्मॅश करून त्याच्यामध्ये सगळं घालून घ्यायचं आहे. आता आपण त्यामध्ये मसाले घालून घ्यायचे आहेत. 1 चमचा गरम मसाला घातलेला आहे मी, 1 चमचा धणे पावडर घातलेली आहे. आता 1 चमचा आमचूर पावडर घालायचा आहे, 1 चमचा मीठ घालायचं आहे चवीनुसार. आता अर्धा चमचा ह्यामध्ये काळं मीठ घालायचं आहे म्हणजे त्याची टेस्ट खूप छान येते. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि भाजी छान अशी एकजीव झाली पाहिजे अशी त्याला शिजवून घ्यायची आहे. अशा प्रकारे सगळी भाजी चमच्याने मॅश करून करून सगळी एकजीव करून घ्यायची आहे. तर आपली समोसाची भाजी व्यवस्थित झालेली आहे. ती थंड होईपर्यंत आपण त्यासाठी लागणारी आंबट गोड अशी चटणी करून घेणार आहोत. तर इथे मी ऑर्गेनिक गूळ भिजवला होता. पावडर गूळ असल्यामुळे तो लवकरच तो पाण्यामध्ये विरघळला आहे. तो थोडा आपल्याला गरम करून घ्यायचा आहे. आता त्यामध्येच आपल्याला घालायचा आहे 1 चमचा काळं मीठ, 1 चमचा लाल तिखट आपल्या आवडीप्रमाणे, 1 ते 1.5 चमचा आमचूर पावडर. तुम्ही ह्या जागी चिंचेचा कोळ पण वापरू शकतात, पण मी आमचूर पावडर घेतलेली आहे. अर्धा चमचा काळे तीळ घालायचे आहे त्याच्यामध्ये आणि आता हे मंद आचेवरती व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. खूप मोठा गॅस ठेवायचा नाहीये, नाहीतर गूळ अगदी जळून जाईल. आणि आता त्यामध्ये त्याला घट्टपणा येण्यासाठी आपण कॉर्नफ्लॉवरची स्लरी तयार करून घेतलेली आहे, ती त्यामध्ये मिसळायची आहे. अगदी 1च चमचा मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. आता हे त्यात घातल्यानंतर व्यवस्थित ती मिक्स करून घ्यायची आहे म्हणजे त्याला छान असा घट्टसरपणा येतो. हे बघा, तुम्ही बघू शकता अगदी मिनिटा 2 मिनिटातच ते छान अशी आपली चटणी तयार झालेली आहे. आता आपण समोसाचे पातं तयार करून घेऊया. हे बघा, पीठ आपलं छान मुरलेलं आहे. पुन्हा एकदा मळून घेऊया व्यवस्थित त्याला आणि त्याचे एकसारखे सगळे गोळे करून घ्यायचे आहेत, म्हणजे इझी जाणार लाटायला. हे बघा, याप्रमाणे गोळे करून घेतलेले आहेत. आता छान अशी पातळ आपण लाटून घेऊया. खूप जास्त जाड लाटायचं नाही आणि खूप जास्त पातळही लाटायचं नाहीये. लाटताना त्याचा शेप ओव्हल शेप असा आला पाहिजे, म्हणजे अंडाकृती असं छान दिसायला पाहिजे. हे बघा, ह्याप्रमाणे. आता आपण त्याचे सुरीनी दोन भाग करून घ्यायचे आहेत आणि अशा प्रकारे सगळे पाते आपण एकदाच बनवून घेणार आहोत. हे बघा, ह्याप्रमाणे अर्धा अर्धा भाग करून घ्यायचा आहे. असे ह्या प्रकारे आपण सगळे पाते आपले लाटून झालेले आहेत. आता आपण समोसा तयार करायला घ्यायचा आहे. अशा प्रकारे कोन तयार करून त्यामध्ये भाजी भरून घ्यायची आहे आणि समोसा असा व्यवस्थित त्याला बंद करून घ्यायचा आहे. हे बघा, आपला असा छान छोटा समोसा तयार झाला आहे. समोसे खूप मोठे बनवलेले नाही आहेत, छोटे छोटे समोसेच आहेत. अशा प्रकारे आपण सगळे समोसे करून घ्यायचे आहेत. हे समोसे होतात आहेत तोपर्यंत मी बाजूला कढईत तेल गरम करत ठेवलेलं आहे, म्हणजे व्यवस्थित आपल्याला ते समोसे तयार झाले की तळून घेता येतील. आता इथे आपले सर्व समोसे तयार झालेले आहेत बांधून. आता आपण तळायला घेऊया. कढईत तेल पण छान गरम झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये समोसे सोडून घेऊ. खूप जास्त गॅस फास्ट करायचा नाहीये. एकदा तेल गरम झालं की मीडियम आचेवरतीच आपल्याला समोसे व्यवस्थित तांबूस रंगावरती तळून घ्यायचे आहेत. अगदीच फास्ट ठेवला तर ते वरचं पातं सगळं जळून जाईल आणि सारखं त्याला हलवत वगैरे मिक्स करत ते छान तळून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपले समोसे छान तयार झालेले आहेत. त्याला क्रिस्प पण छान आलेला दिसतो आहे, फुगे पण आलेत त्याला. ह्यावरूनच कळते की समोसे आपले खूप छान खुसखुशीत झालेले आहेत. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा, आपले छान समोसे, चटणी, त्याबरोबर तळलेली मिरची, मस्त असा बेत झालेला आहे. तुम्ही पण नक्की करून बघा आणि अशा छान छान खुसखुशीत आणि चटपटीत रेसिपीसाठी the mama's रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.